मी मगाशी सांगितलं त्या प्रकारे फरक पडू शकतो.
तांत्रिक ज्या प्रक्रिया असतात त्या देखील ह्यामध्ये फार महत्त्वाच्या असतात. आधी कर परताव्याची जी प्रक्रिया होती फार गुंतागुंतीची वाटायची सगळ्यांना, आता ती सोपी केल्याचं सरकारनं म्हटलं आहे. या प्रक्रिया बदलामुळे लहान व्यापाऱ्यांना किती दिलासा मिळेल?
लहान व्यापारी जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. एक प्रकार आहे ज्यांना परतावा मिळतो, ते दोन प्रकारचे असतात. एक जे माल एक्सपोर्ट करतात, भारताच्या बाहेर पाठवतात, त्यांना ते भारताच्या बाहेर पाठवत असल्यामुळे टॅक्स लागत नाही, पण ते जेव्हा खरेदी करतात त्याच्यावरती त्यांना टॅक्स भरायला लागतो. तर जो काही त्यांनी टॅक्स भरलेला असतो त्याचा त्यांना परतावा मिळतो. हा झाला झिरो रेटेड सेलच्याबद्दल म्हणजे जो एक्सपोर्ट आहे त्याचा मिळालेला परतावा. दुसरा परतावा असा आहे की ज्याच्यामध्ये मी विकत घेतलेली गोष्ट मी मॅन्युफॅक्चर करून विकताना मी जो दिलेला टॅक्स आहे तो लेटस अठरा टक्के आहे, पण मी जेव्हा विकतोय मॅन्युफॅक्चर गुड्स तो पाचच टक्क्यावरती मी विकतोय, तर माझ्याकडे ॲक्युम्युलेट झालेला टॅक्स हा अठरा टक्क्याचा आहे, पण मी ग्राहकाकडनं घेतोय पाचच टक्के. त्यामुळे याला म्हणतात की इनपुटची किंमत किंवा टॅक्स रेट हा जास्त आहे आणि हा जो जास्त टॅक्स रेट आहे तो गव्हर्मेंट रिफंड देणार आहे आणि आत्तापर्यंत पण द्यायची. पण आत्तापर्यंत काय होतं की कोणालाही रिफंड इमिजिएट कधी मिळालेलं नाही. आता ते ॲटोमेटेड चालू करणार आहेत की एका महिन्याच्या आत तुम्हाला नव्वद टक्के पैसे मिळतील आणि त्याच्यानंतर स्क्रुटिनी होऊन बाकीच्या परतावा तुम्हाला देण्यात येईल.
हां, म्हणजे एकूण.